राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पारनेरची जागा लढवायचा विचार आमच्या पुढे आला. त्यावेळेला पारनेरमध्ये लढण्याच्यासाठी तयार असणारे आणखी आमचे काही सहकारी होते. पण मतदारसंघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षाशी आलो की या निवडणुकीला लोकांच्या समोर निलेश लंके यांचीच उमेदवारी द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी बसून केला. पारनेर हा दुष्काळी तालुका, त्याचं चित्र बदलण्याच्यासाठी अनेक वर्ष आम्हा सगळ्यांचे प्रयत्न होते. तिथे MIDC आणली, कारखानदारी वाढवली, तिथं दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली. आणि पारनेर एक असं ठिकाण आहे की फार मोठ्या प्रमाणावर तिथले नागरिक मुंबईत काम करतात. त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही केला. आणि त्याचं महत्त्वाचं कारण पारनेरने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला. अनेक वेळा तिथले विधानसभेचे सभासद आम्ही ज्यांना त्यांच्या पुढे दिले त्यांना निवडून येण्याचं काम पारनेरच्या जनतेने केलं. आणि म्हणून अशांच्यात काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीतला पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही लंके यांच्याकडे पाहतो. आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली, स्वतः त्यांच्या प्रचाराला गेलो, सभाही घेतल्या होत्या. आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी पारनेरच्या जनतेची सोय सेवा ही अखंडपणाने चालू ठेवली. आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील अथवा नसतील, पण त्यांची बांधिलकी जनतेशी प्रामाणिकपणाने होती आणि बांधिलकी जनतेशी जे टिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते. अनेक लोक काही विरोधी पक्षातही असतात पण लोकांच्यासाठी काम करतात, त्यांना मी प्रोत्साहन देतो. आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो. पक्षाच्या कार्यालयात हे आले, माझी खात्री आहे ते थोडं दुष्काळाचं संकट आहे, पारनेरच्या भागामध्ये पाऊस पाणी कमी आहे आणि अशा वेळेला चिकाटीनं काम करणारा लोकप्रतिनिधी तिथं असणं आवश्यक आहे आणि ती गरज लंकेच्या माध्यमातून भागते याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे. यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगायची आवश्यकता नाही. जनतेची सेवा करण्याच्यासाठी ते कमी पडणार नाहीत.
आणि काही आवश्यकता त्यांना लागली तर आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी त्यांच्यावर राहील. चला, नमस्कार.
साहेब, एक फक्त प्रश्न आहे. आम्हाला लंके साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळेंसोबत दिल्लीत दिसतील?
पारनेरमध्ये दिसतील. तिथं दुष्काळ पडला आहे, मुंबईत काय काम आहे? चला, thank you.
लंके साहेबांना एक प्रश्न आहे. तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात, त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात, मात्र तुम्ही अजितदादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात का, हे क्लिअर करा.
त्याची काही गरज नाही.